मेदूवडा म्हटलं की खूपच किचकट आणि अवघड काम वाटतं, परंतु आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मेदूवडे बनवणार आहोत. खूपच सोपी पद्धत आहे, एकदम छान असे मेदूवडे तयार होतात. आतमधून पोकळ तर वरून हे कुरकुरीत असतात, खूपच मस्त तयार होतात. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची, कमी वेळेमध्ये छान असे मेदूवडे आपले तयार होतात. खायला भन्नाट चवीचे लागतात. एकदम कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये हे वडे तयार होतात. फक्त उडीद डाळीपासून आपण हे वडे जे आहे ते तयार करणार आहोत. वरून एकदम क्रिस्पी कुरकुरीत आहे, आतमध्ये एकदम पोकळ आणि मऊ लुसलुशीत आहेत. बघू शकता खूपच छान असे वडे तयार झालेले आहेत. सांबरसोबत तसेच चटणीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता, इतके भन्नाट लागतात, एकदम मस्त आहेत. आणि सांबरसुद्धा बनवण्याची सोपी पद्धत आहे. चला तर मग इथे उडीद डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून हिला रात्रभर पाण्यामध्ये भिजवत ठेवायचं आहे. उडीद डाळ म्हणताल तर एक वाटी भरून मी इथे उडीद डाळ घेतलेली आहे आणि ती त्यामध्ये पाणी ओतून मी रात्रभर भिजवत ठेवलेली आहे. तर सकाळी बघू शकता अशा प्रकारे छान अशी भिजलेली आहे. शक्यतो रात्री भिजवत घालायची, छान भिजते. तर इथे भिजलेली आहे छान. तर आता आपण असेच ठेवूयात आणि त्यानंतर आपण सांबरची तयारी करून घेऊयात. इथे मी डाळ घेतलेली आहे तुरीची, तर ही तुरीची डाळ आहे दीड कप डाळ घेतलेली आहे. ही डाळ जी आहे ती घरचीच आहे, जात्यावर भरडलेली, त्यामुळे छान अशी चव येते हिला. त्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतली आणि कुकरमध्ये आता शिजायला टाकायची आहे. त्यानंतर आपल्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या सगळ्या यामध्ये टाकून घ्यायच्या. तर इथे मी एक टोमॅटो, दुधी भोपळा म्हणजेच भोपळा घेतलेला आहे. त्यानंतर कांदा आणि एक बटाट्याची सालं काढून तो सुद्धा यामध्ये टाकून घेतला. त्यानंतर यामध्ये थोडासा गरम मसाला, हळद टाकून घेतली, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. कुकरचं झाकण बंद करून गॅसवरती ठेवून द्यायचं. दोन तीन शिट्ट्या होईपर्यंत आपला शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण ही डाळ जी आहे ती छान अशी वाटून घेऊ. डाळीमध्ये वाटताना अजिबात पाणी घालायचं नाही, नाहीतर मग मिश्रण खूपच पातळ होतं, वडे छान असे बनत नाही. तर इथे एकदम जर वाटलंच तर गरज पडली तर थोडंसं पाणीसुद्धा टाकू शकता, जास्त टाकायची गरज नाही, एकदम थोडं टाकायचं. त्यानंतर मी अशा प्रकारे वाटून घेतलं. अशाच प्रकारचं आपल्याला हे मिश्रण हवं आहे, जास्त पातळ किंवा घट्ट सुद्धा नको आहे. घट्ट जास्त होतच नाही कारण डाळ एकदम बारीक होत नाही लवकर. त्यामुळे अशा प्रकारे मी सगळं वाटण तयार करून घेतलं. यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, अर्धा चमचा येथे जिरे टाकून घेतले आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं हे ढवळत राहायचं आहे, म्हणजे अशा प्रकारचं मिक्स करायचं आहे, जेणेकरून हे पीठ जे आहे ते हलकं फुलकं होईल आणि वडेसुद्धा छान असे बनतील. अशा प्रकारे ढवळून घेतल्यावरती यामध्ये पोकळी निर्माण होते आणि पीठ हे ढिल्लं होतं, एकदम सैलसर होतं आणि वडेसुद्धा छान असे तळल्यावरती पोकळ होतात, खूप मस्त होतात. तर अशाच प्रकारे थोडा वेळ पीठ जोपर्यंत आपला ढिल्लं किंवा हलकं हलकं वाटत नाही तोपर्यंत अशा प्रकारे असं ढवळून घ्यायचं आहे.
एक दोन मिनिट तरी अशा प्रकारचं आपल्याला हे असं करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम वडे जे आहे ते पोकळ बनतात. तर बघू शकता एकदम सैलसर मला असं वाटत आहे, ढिल्लं झालेलं आहे, एकदमच पोकळी निर्माण झालेली आहे. बघू शकता एक ते दोन मिनटं अशाच प्रकारे आपलं ढवळून घ्यायचं. बघू शकता एकदम छान असं सैलसर झालेलं आहे, एकदम मोकळं मोकळं पिठे झालेलं, हलकं झालेलं आहे. त्यानंतर आपली डाळसुद्धा शिजलेली आहे. तीन ते चार शिट्ट्या इथे मी कुकरच्या करून घेतलेल्या आहेत. डाळ छान अशी शिजलेली आहे, डाळ आणि भाज्यासुद्धा शिजलेल्या आहेत, बघू शकता. तर आता आपल्या ह्या अशाच घोटून घ्यायच्या आहेत. घोटल्यामुळे आपलं जे सांबर आहे ते घट्ट होईल आणि भाज्यांची जी चव वगैरे आहे ती आपल्या सांबरमध्ये उतरेल, खूप मस्त लागेल. तर बघू शकता सगळं मी असं ढवळून घेतलं, म्हणजेच हटून घेतलेलं आहे सगळ्या भाज्या. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये एक ते दोन चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचं. त्यानंतर दोन सुक्या लाल मिरच्या टाकून घेतल्या, कढीपत्ता टाकला, यामध्ये मसालेसुद्धा ॲड केलेले आहेत. मसाले म्हणताल तर गरम मसाला एक चमचा, कांदा कांदा लसूण एक चमचा, तर गोडा मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. हळद टाकलेली नाही आणि हळद अगोदरच टाकली होती. त्यानंतर ही फोडणी जी आहे आपल्याला डायरेक्ट कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे. जर खूपच घट्ट आपलं सांबार वाटत असेल तर थोडंसं कोमट पाणी करून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चव अजिबात बिघडत नाही आणि खूपच मस्त आपलं सांबार इथे झालेलं आहे. एकदम झटपट सोप्या पद्धतीने सांबार तयार झालेला आहे. सांबार आपलं रेडी आहे. चला तर मग आपण आता वडे तयार करून घेऊयात. इथे मी एक चमचा घेतलेला आहे. आपण जो भाजीसाठी पळी किंवा चमचा वापरतो तोच घ्यायचा. त्याला थोडंसं तेल किंवा पाणी लावून घ्यायचं, पाणीच लावायचं शक्यतो. पाणी लावल्यावरती त्यावरती असं मिश्रण ठेवून घ्यायचं आणि गोल आकार देऊन त्याला थोडंसं होल पाडायचं आणि तेलामध्ये सोडायचं आहे. सहज निघतं, बघू शकता. आणि खूप सोपी पद्धत आहे. हातावरती जर जमत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही चमचा किंवा झाऱ्यावरती सुद्धा बनवू शकता. जास्त मोठे बनवायचे असेल तर झाऱ्यावरती नक्कीच बनवू शकता. आता मी एक बनवून दाखवला, दुसरासुद्धा अशाच प्रकारे बनवून घेतला, तिसरासुद्धा यामध्ये सोडून घेतला आणि कमी गॅस ठेवून थोडा वेळ आपल्याला हे थोडेसे ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. त्यानंतर मग निम्म्याच्या पुढे तळले की थोडासा फुल गॅस करायचा आणि छान असा ब्राउनिश करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त कुरकुरीत आपले हे वडे तयार झाले आहेत. मी काढून घेत आहेत आता. तर कशी वाटली तुम्हाला ही वड्यांची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने मेदूवडे बनवून बघा. मी अजूनसुद्धा करून घेते. म्हणजेच चमचा घ्यायचा, त्यावरती थोडंसं तेल किंवा पाणी लावायचं, शक्यतो पाणीच लावा. तेल लावलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही, तेलामुळे सुद्धा छान असे सुटले जातात तेलामध्ये. तर पाणी लावून घ्यायचं, त्यावरती मिश्रण ठेवून घ्यायचं आणि थोडंसं गोल आकार देऊन होल पाडून घ्यायचं आणि तेलामध्ये सोडून द्यायचं. बघू शकता आपले वडेसुद्धा तयार आहे, मेदू वडे सांबरसुद्धा मस्त असं तयार झालेला आहे. जास्त पातळसुद्धा नाही, घट्टसुद्धा नाही.
चला तर मग सांबर एका वाटीमध्ये घेऊयात आणि त्यासोबत मस्त गरमागरम आपले कुरकुरीत आणि आतमध्ये पोकळ मऊ लुसलुशीत वडे तयार आहेत, मेदू वडे. तर असं कुरकुरीतसुद्धा आहेत, खूपच छान असे झालेले आहेत. एक तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. आतमध्ये छान अशी पोकळी तयार झालेली आहे. जे पीठ आहे ते जास्त फेटल्यामुळे छान अशी पोकळी तयार होते, मऊ लुसलुशीत होतात. बघू शकतात किती सुंदर दिसत आहे आणि खायला तर अप्रतिम लागतात. किती सोपी पद्धत आहे बनवण्याची. कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने मेदूवडे आणि सांबर नक्की बनवून बघा. सांबर बनवण्याची कृतीसुद्धा एकदम सोपी आहे. वडेसुद्धा एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत.